रुसूबाई रुसू गावात जाऊन बसू. मंत्रीपद मिळालं नाही की गावात, दावोसला नेलं नाही की गावात, खुर्ची मिळाली नाही की तरीही गावात, हे असंच सुरू आहे असा घणाघात Uddhav Thackeray ंनी त्यांच्या जाहीर भाषणात केला आणि एकच चर्चा सुरू झाली, ती म्हणजे महायुती आतून एक आहे की नाही. आता सध्या महायुतीचं सरकार नवीनच असल्यानं सरकारचा हनीमून पिरियड सुरू आहे. दावोसची जागतिक आर्थिक परिषद, Santosh Deshmukh खून प्रकरण, पालकमंत्री पदावरून नाराजगी आणि दुसरीकडे सरकारमधल्या काही मंत्र्यांवर आरोप प्रत्यारोप. सध्या हे असंच महायुतीमध्ये आपापसात सुरू असताना दिसतंय. इथं विरोधक आणि महायुतीतीलच काही मंत्री एक होऊन सरकारमधल्या मंत्र्यांवर टीका करताना दिसतायत. महायुतीला विधानसभा निवडणुकीनंतर दोनशे सदोतीस आमदार मिळाले होते, तर विरोधी महाविकास आघाडीची आमदार संख्या एक्कावन्न वर जाऊन पोहोचली होती. त्यामुळे प्रबळ असा विरोधक महायुतीला कोणीच उरला नाही. म्हणूनच महायुती फुल टाइम सरकार आणि पार्ट टाइम विरोधक असं राज्य चालवते का, आता हा प्रश्न पडलाय. त्यामुळे महायुतीला पुढच्या काही वर्षात अनेक आव्हानांना सामोरं जावं लागणार असं दिसतंय. आता ती आव्हानं कोणती आणि महायुतीतीलच उडणाऱ्या खटक्यांमुळे महायुतीच महायुतीसमोर विरोधक म्हणून उभी ठाकणार का आणि यामुळे maharashtra विकासापासून दूर जाणार का, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. विधानसभा निवडणुकीत महायुतीच्या मागे प्रचंड संख्याबळ होतं, त्यामुळे महायुती जिंकली आणि महाविकास आघाडीची अवस्था विरोधालाही उभं राहता येणार नाही अशी झाली. सरकार अस्तित्वात येतंय तोपर्यंत मंत्रिमंडळाच्या विस्तारावरून अनेक अटकळी बांधल्या गेल्या, पण मंत्रिमंडळ विस्तारात मात्र अनेकांना मंत्रिपदापासून दूर ठेवण्यात आलं. कॅलिबर होतं असे काही नेतेही मंत्रिपदापासून दूर राहिले. त्यानंतर अडीच अडीच वर्षांचा फॉर्म्युला समोर आला आणि सरकार स्थिरस्थावर होणार इतक्यातच घोटाळे, हत्या यांची प्रकरणं समोर यायला लागली. त्यानंतर ही प्रकरणं शांत करता करता पालकमंत्री पदाची वर्दी आली आणि यामध्येही काही मंत्री उपाशीच राहिले. त्यामुळे महायुतीमध्येच अंतर्गत प्रचंड नाराजगी, महायुतीतीलच मंत्र्यांचे एकमेकांवर केले जाणारे आरोप प्रत्यारोप, त्यामुळे महायुती आतून खिळखिळी झालीय की काय असं वाटावं इतकी ही अवस्था भयंकर आहे. आता याच खिळखिळेपणामुळे महायुतीला भविष्यात बरंच काही झेलावं लागू शकतंय. मार्च मधील अर्थसंकल्पीय तरतुदीत शिंदे सेनेच्या मंत्र्यांकडील खात्यांवर अन्याय झाला तर खटके उडू शकतात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीला महायुती कशी सामोरी जाते, त्यांच्यात खटके उडतात का आणि सरकारवर त्याचा काय परिणाम होतो हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
महामंडळ आणि विविध समित्यांच्या वाटपाचा विषयही आहेच. काँग्रेसमधील गटबाजीची सातत्यानं खिल्ली उडवणारी शिवसेना भाजप युती एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये पहिल्यांदाच सत्तेवर आली. तेव्हाही दोन्ही पक्षांमध्ये कुरबुरी असायच्याच आणि एकमेकांना अडचणीत आणण्याचे उद्योग दोन्ही बाजूंचे धुरीनं करत असायचे. हा पूर्वानुभव यावेळी आला तर अडचणी वाढण्याची शक्यता जास्त आहे, कारण एकोणीसशे पंच्याण्णव ची परिस्थिती वेगळी होती आणि आताची परिस्थिती ही पूर्णतः वेगळी आहे. त्यामुळे आता महायुतीला कोणकोणत्या आव्हानांना येत्या काळात सामोरं जावं लागेल आणि महायुतीच महायुतीची शत्रू का होते, सविस्तर जाणून घेऊया. devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्रातील सध्याचे महायुती सरकार अंतर्गत मतभेद आणि तणावाचं साक्षीदार आहे. भाजप, शिंदे यांची शिवसेना आणि Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी गटासह युतीतील नेते एकमेकांवर जाहीर टीका करताना दिसत आहेत. या वर्तनाचा युती आणि सरकारच्या कामकाजांवर गंभीर विपरीत परिणाम होऊ शकतोय. सार्वजनिक टीका आणि अंतर्गत वाद युतीच्या भागीदारांमध्ये अविश्वास निर्माण करतायत. या विश्वासाच्या अभावामुळे धोरण निर्मिती, प्रशासन आणि निर्णय प्रक्रियेतील सुसूत्र आणि कोऑर्डिनेशनवर परिणाम होतोय. सध्या महायुती मित्र पक्षातील अंतर्गत वादांवरून चर्चांमध्ये आहे. त्यावर तोडगे काढून एकमेकांच्या कोऑर्डिनेशन ठेवण्याचा प्रयत्न करते. पण जर पाणी डोक्यावरून जायला लागलं तर याचा परिणाम महायुतीच्या स्ट्रॅटर्जी प्लॅनिंगवर सुद्धा होऊ शकतो. आता तो कसा? जर एका पक्षाच्या नेत्यानं शासनाच्या अपयशासाठी दुसऱ्या पक्षावर दोषारोप केला तर ते मुख्य मुद्द्यांवर परस्पर सहकार्य करण्यास नकार देऊ शकतात. सार्वजनिकरित्या प्रसारित होणारे मतभेद सरकारच्या प्रतिष्ठेला कलंकित करतात आणि नागरिकांना अस्थिरतेचा संदेश देतात. या अंतर्गत वादामुळे महायुती महाराष्ट्राच्या नागरिकांमध्ये त्यांची असलेली विश्वासार्हता गमावू शकते आणि यामुळे नागरिकांना आश्वासनं देण्याचा सरकारच्या क्षमतेवर शंका येऊ शकतात. सध्याची माध्यमं सरकारमध्ये अंतर्गत असलेले वाद चव्हाट्यावर आणायला टपली आहेत. जर पक्षांतर्गतच मंत्र्यांनी किंवा नेत्यांनी हे वाद किंवा मित्र पक्षातील नेत्यांच्या वैयक्तिक गोष्टी पब्लिक केल्या तर अंतर्गत वादात अडकलेली सरकार सार्वजनिक तक्रारींचं निराकरण कसं करणार, असाही मुद्दा नागरिकांमध्ये उपस्थित होऊ शकतोय आणि याचा फटका पुढच्या पाच वर्षात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला बसू शकतोय. महत्वाच्या चर्चेदरम्यान आघाडीच्या भागीदारांमधील संघर्षामुळे मतभेद होऊ शकतात. परिणामी सरकारच्या निर्णयांमध्ये स्पीड ब्रेकर निर्माण होतो आणि याचा परिणाम असा होतो की महत्वाच्या निर्णयांना जसं की बजेट वाटप, कल्याणकारी योजना आणि पायाभूत प्रकल्पांना विलंब होऊ शकतो. कॅबिनेट पोर्टफोलिओ किंवा विशिष्ट प्रदेशांसाठी निधी वाटप करण्यावरून मतभेद प्रगतीमध्ये अडथळा आणू शकतात. हे दृश्य आता जरी दिसत नसलं तरीही पुढे बजेट वाटपादरम्यान याचा फटका सरकारला बसू शकतो. आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजेच पुढच्याच काही दिवसात किंवा महिन्यात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. जेव्हा भागीदार सार्वजनिकरित्या एकमेकांवर टीका करतात तेव्हा ते मतदारांना गोंधळात टाकतात आणि युतीची एकत्रित निवडणूक धोरण कमकुवत करतात.
आता जरी महायुतीतील सर्व पक्षांनी किंवा महाविकास आघाडीतील सर्व पक्षांनी निवडणूक ही स्वबळावर लढवण्यासाठी ठरवली असली तरीही या वादांचा फटका बसून महाविकास आघाडीला जास्त मतं मिळू शकतात. याचा नेमका परिणाम कसा होतो? तर याचा परिणाम विखंडित मतं आणि बळकट विरोध हा असून तो विशेषतः स्थानिक निवडणुकांमध्ये होतो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये अशा वादांमुळे विरोधाभासी प्रचार होऊ शकतो, ज्याचा फायदा काँग्रेस किंवा युबीटी शिवसेना सारख्या प्रतिस्पर्धी पक्षांना होतो. आता या अंतर्गत वादामुळे होतं असं की सरकारवरचं लक्ष हे या वादांवर पडल्यामुळे सरकार राज्यकारभार आणि विकासापेक्षा आपला पक्ष मजबूत कसा राहील, मित्र पक्षांना धरून कसं ठेवता येईल याकडे लक्ष देतं. यामुळे विकास राहतो बाजूला आणि कुरबुरी मात्र वाढतात. सध्या हे असंच महाराष्ट्रात चालू असलेलं पाहायला मिळतंय. महाराष्ट्रातील वाढती गुन्हेगारी, वाढते घोटाळे यामुळे सरकारमधीलच काही माणसं, काही नेते या गुन्हेगारांना पोसणारे आहेत अशा टीका विरोधकांऐवजी सरकारमधलीच काही मंत्री आणि नेते करताना दिसतात. यामुळे अप्रत्यक्षपणे सरकारवरच आरोप केले जात आहेत आणि यामुळे सरकारवरचा जनतेचा विश्वास डळमळीत होऊ लागलाय. आता महायुती सरकारला या अविश्वासाच्या समुद्रात बुडायचं नसेल तर काही उपाय महायुती सरकारला करणं आवश्यक आहे. यामुळे कदाचित अंतर्गत वाद कमी होऊ शकतात. आता हे उपाय कोणते ते पाहूया. तक्रारींचं निराकरण करण्यासाठी आणि संवाद सुरळीत करण्यासाठी सर्व आघाडी भागीदारांच्या प्रतिनिधींसह एक उच्चस्तरीय समिती स्थापन केल्यास ही समिती या वादांवर तोडगे काढू शकते. कोणत्याही पक्षाला बाजूला केलं जाणार नाही याची खात्री करून प्रमुख धोरणात्मक निर्णयांमध्ये या सर्व भागीदारांचा समावेश करून घेतल्यास हे वाद कमी होऊ शकतात. अर्थात धोरणात्मक निर्णय घ्यायच्या वेळी महायुतीतील तीनही प्रमुख नेते आणि इतर अनुभवी नेते मंत्री सोबत असतात, पण तरी हे वाद का होतात याचं उत्तर महायुतीतील सर्वच नेत्यांनी मिळवणं आवश्यक आहे. बऱ्याचदा होतं असं की एखाद्या नेत्याचं डोकं शांत नसेल किंवा तो नाराज असेल तर माध्यमांसमोर तो नेता काहीही बोलून जातो आणि त्यानंतर मी असं बोललोच नाही अशीही भूमिका घेतो. हेच टाळण्यासाठी विवाद सार्वजनिक समस्या बनण्यापूर्वी त्यांचं निराकरण करण्यासाठी नियमितपणे बंद दरवाजाच्या बैठका घेतल्यास हे वाद कमी होऊ शकतात. राज्यातील युती तुटणार नाही याची काळजी घेऊन भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानं मोठ्या वादांच्या प्रकरणांमध्ये मध्यस्थी केल्यास हे वाद कदाचित मिटू शकतील. शेवटी राज्य चालवण्यासाठी आपापसातील वाद बाजूला ठेवून राज्याच्या विकासावर लक्ष दिल्यास त्या राज्याची प्रगती होऊ शकते. हे सूत्र जर महायुतीच्या सगळ्याच नेत्यांनी लक्षात ठेवलं तर या वादांवर फोकस करण्यापेक्षा विकासाच्या फाईल उघडून त्या फायलींमध्ये डोकं खुपसून असलेले नेते माध्यमांवर जास्त चांगले दिसतील. आता याबाबत तुम्हाला काय वाटतं? सध्या महायुतीत वाद असूनही ती एकत्र आहे. हीच एकता पाच वर्षांपर्यंत टिकू शकेल का? सध्या अनेक प्रमुख नेते पक्ष बदलण्याच्या तयारीत आहेत अशा अफवा विरोधक पसरवताना दिसतायत. या अफवांमध्ये तथ्य किती? खरंच हे नेते पक्ष बदलणार का, की या वादांवर मात करून महाराष्ट्रात महायुतीच्या सर्वच नेत्यांकडून एकत्रित या राज्याच्या विकासाचा नारा दिला जाणार?
याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.